સ્માર્ટ અહમદનગર ન્યૂઝ रॉयल रिश्ता डॉट कॉम आणि सुसंगम वधूवर सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामपुरात सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राची स्थापना रॉयल चॅरिटेबल ट्रस्टची सामाजिक कार्य स्तुतीजन्य शौकतभाई शेख श्रीरामपूर प्रतिनिधी येथील रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट संचालित रॉयल रिश्ता डॉट कॉम आणि पुणे येथील सुसंगम वधूवर सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामपूर शहरात सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राची स्थापना करण्यात आली असून या निमित्ताने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जुने प्रांत कार्यालय महसूल भवन या ठिकाणी रॉयल रिश्ता डॉट कॉम कार्यालयात सदरील सर्व धर्मीय वधूवर सूचक केंद्राचे अनावरण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री विजय नगरकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले यावेळी श्रीरामपूर स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष माणिकराव जाधव समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शोकतभाई शेख अँड मोहसी शेख सुसंगम वधूवर सूचक मंडळाचे संचालक बशीरबाई काझी जयत फरा હાજી મોહમ્મદ ઇસાક ફરાશ ફાઉન્ડેશન ને ચેરમેન ફરાશ मेसेज ब्युरो पुणे तथा मोमीन मॅरेज ब्युरोचे शफी भाई मोमिन रॉय शेख कार्यकारी संचालक हाजी नदिम भाई सदस्य मुश्ताक शेख सानिया इनामदार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय नगरकर समता फाउंडेशनचे शोकतभाई शेख अँड मोहसिन शेख वधूवर सूचक मंडळाचे संचालक बशीरभाई काझी जैद फराश रॉयल रिश्ता मुश्ताकभाई शेख व इंतेखाम फराश शफीबाई मोमीन आदि मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले यावे रॉयल रिश्ता डॉट कॉम चे सदस्य नदीमबाई शेख श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे श्री राजेंद्र लांडगे हाफिज अनिसबाई पठाण बाबळेश्वर येथील नजीरबाई शेख मोहसिन ए मिल्लत कमेटी महिला विंग संयोजिका फरजाना बाजी कमेटी सहयोगी नदीम तास आदिमान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे सुयोग्य सूत्रसंचालन ऍड मोहसिन शेख यांनी केले तर शेवटी

आण त्यांना सांगितलं की आपल्याला साखरपुड्यामध्ये छोटे काही साखरपुडा करायचा तुमचे पासपन्नास लोक माझे पासपन्नास लोक कारण की मी जर माझी लिष्ट काढली तर माझी लिष्ट दोन हजार रुपयाची जातो आणि त्यांची हजार रुपयांची जर तीन हजार लोकांचं मग सर हा हवी जर खर्च करायचा मग त्या खर्चाला आम्ही फाटा देतो मग सांगितलं त्यांना गायची आपल्याला साखरपुडा करायचा साखरपुड्याची तारीख ठरली तारीख ठेवल्यानंतर मग तिथं सांगितलं तीन दिवस आधी जी गोष्ट आपल्याला साखरपुड्यामध्ये घ्यायला आवडते ती काय म्हणायला तयार नव्हते नाही प्रत्येक आम्ही पुढं ते करू म्हणून लग्न करू माझे नाही लग्न करण्याची आम्हाला स्मार्ट अहमदनगर न्यूज